काळ,काळांचे प्रकार व क्रियापदांचे प्रकार. इयत्ता पाचवी, विषय मराठी. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap, certified career counsellor. प्रश्न पहिला, पक्षी किलबिल करत आहेत या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय 1 अपूर्ण भविष्यकाळ, 2 अपूर्ण भूतकाळ, 3 अपूर्ण वर्तमानकाळ, 4 पूर्ण वर्तमानकाळ. बरोबर उत्तर आहे अपूर्ण वर्तमान काळ. प्रश्न दुसरा, सगळेच शहाणे कसे असतील या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय 1 भविष्यकाळ, 2 वर्तमान काळ, 3 भूतकाळ, 4 रीतिकाळ. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 भविष्यकाळ. प्रश्न तिसरा, बोलावणे आले तरच मी जाईन या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. पर्याय 1 स्वार्थ, 2 आज्ञार्थ, 3 विध्यर्थ, 4 संकेतार्थ. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 संकेतार्थ. प्रश्न चौथा, मी वर्तमानपत्र वाचित असे या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय 1 वर्तमान काळ, 2 भविष्यकाळ, 3 रीती वर्तमान काळ, 4 रीती भूतकाळ. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 रीती भूतकाळ. प्रश्न पाचवा, तो झोपत असेल या विधानातील काळ ओळखा. पर्याय 1 चालू भविष्यकाळ, 2 पूर्ण भविष्यकाळ, 3 रीती भविष्यकाळ, 4 साधा भविष्यकाळ. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 चालू भविष्यकाळ. प्रश्न सहावा, दिवसभर पावसाची रिपरिप चालू आहे या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय 1 अपूर्ण वर्तमान काळ, 2 साधा वर्तमान काळ, 3 पूर्ण वर्तमान काळ, 4 रीती वर्तमान काळ.
बरोबर उत्तर आहे पर्याय 1, अपूर्ण वर्तमान काळ. प्रश्न सातवा, बोलावणं आल्याशिवाय येणार नाही यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. पर्याय 1 स्वार्थ, 2 संकेतार्थ, 3 विध्यर्थ, 4 आज्ञार्थ. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 संकेतार्थ. प्रश्न आठवा, मी खात्रीने पास होईन या वाक्यात क्रियापदाचा अर्थ कोणता? पर्याय 1 स्वार्थ, 2 आज्ञार्थ, 3 विध्यर्थ, 4 संकेतार्थ. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 स्वार्थ. प्रश्न नववा, वर्तमान काळात एखादी क्रिया सतत करत असल्याची रीत होत असल्यास कोणता काळ होतो? पर्याय 1 रीती भूतकाळ, 2 रीती भविष्यकाळ, 3 रीती वर्तमान काळ, 4 वर्तमान काळ. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 रीती वर्तमान काळ. प्रश्न दहावा, सुधीर नियमित अभ्यास करीत असे या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय 1 रीती भविष्यकाळ, 2 रीती भूतकाळ, 3 अपूर्ण भूतकाळ, 4 रीती वर्तमान काळ. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 रीती भूतकाळ. प्रश्न 11वा, तो नेहमीच उशिरा येत असतो या वाक्यातील काळ ओळखा. पर्याय 1 रीती वर्तमान काळ, 2 रीती भूतकाळ, 3 रीती भविष्यकाळ, 4 साधा वर्तमान काळ. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 रीती वर्तमान काळ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.